त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये घालायचे आहेत तीळ. तर इथे मी दीड वाटी एवढे तीळ घेतलेले. तर साहित्य मोजण्यासाठी घरातील तुम्ही कुठलंही भांडं घेऊ शकता, पण सर्व साहित्य आपल्याला त्यानेच मोजून घ्यायचे. तर दीड वाटी तीळ घेऊन लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत मी याला छान भाजून घेणार आहे. तीळ जेवढे चांगले भाजले जातील तेवढी त्याची चव जास्त चांगली लागते, त्यामुळे याला छान आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं. तीळ छान या पद्धतीने भाजले गेले की काढून घ्यायचेत आपल्याला आणि थंड व्हायला ठेवायचे. आता यामध्येच मी अर्धी वाटी एवढे शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती छान खरपूस भाजून घ्यायचे. तर याचं जे प्रमाण आहे तीळ आणि शेंगदाण्याचं तुम्ही आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. आता आपले शेंगदाणेसुद्धा बघू शकता मस्त भाजले गेलेत. गॅस बंद करायचा आणि हे थंड व्हायला ठेवायचे. आता ज्या ताटामध्ये किंवा ज्या प्लेटमध्ये आपल्याला वडी बनवायची आहे त्याला आपल्याला अगोदरच तूप लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित तूप लावायचं म्हणजे आपली वडी छान निघते आणि ही तयारी आपल्याला अगोदरच करून ठेवायची. आता इथे एका ताटाला मी तूप लावून ठेवले, हे बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपले जे तीळ आहेत व्यवस्थित थंड झालेले आहेत, जे शेंगदाणे आहेत तेही चांगले थंड झाले, त्याला मी चोळून घेतले. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचे, त्यामध्ये आपल्याला हे थंड झालेले तीळ घालायचे, शेंगदाणे घालायचे आणि त्याला पल्स मोडवरती आपल्याला या पद्धतीने बारीक करून घ्यायचे. मिक्सर एकदाच खूप वेळ चालू ठेवायचं नाही आपल्याला, नाहीतर त्यातून तेल रिलीज होतं आणि आपली वडी चांगली होत नाही. त्यामुळे चालू बंद चालू बंद करायचं आणि या पद्धतीची पावडर आपल्याला तयार करून घ्यायची. आता गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये एक चमचाभर तूप घातलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर ज्या वाटीने मोजून आपण तीळ आणि शेंगदाणे घेतले तर त्याच वाटीने मोजून आपल्याला दोन वाटी एवढा गूळ घालायचा आहे. तर यासाठी साधा गूळ घ्यायचा, चिक्कीचा गूळ घ्यायचा नाही आपल्याला, साधाच गूळ घ्यायचा आणि याला लो फ्लेमवरती आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करायची नाही किंवा यामध्ये आपल्याला पाणीही घालायचं नाही, फक्त एक चमचाभर तूप घालायचे आणि या पद्धतीने कमी फ्लेमवरती याला फक्त मेल्ट करून घ्यायचं. तर याला किती वेळ मेल्ट करायचं हे पण खूप महत्त्वाचं आहे. तर बघू शकता आता गूळ हळूहळू मेल्ट व्हायला लागलेला आहे. फक्त यामध्ये आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात कुठेच मोठी करायची नाही किंवा मीडियमही करायची नाही, अगदी कमी फ्लेम ठेवायची गॅसची आणि कमी फ्लेमवरतीच याला व्यवस्थित मेल्ट होऊ द्यायचे. यामधले जे गुळाचे खडे आहेत ते पूर्णपणे मेल्ट व्हायला हवेत आणि त्यासाठी शक्यतो जेव्हा आपण गूळ घेतो तर तो बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे सगळा जो गूळ आहे एकाच वेळी छान मेल्ट होतो. आणि शक्यतो मऊ गुळाचा वापर करायचा आहे, गूळ पावडर वापरायची नाही आपल्याला, जो मऊ असणारा गूळ आहे तोच वापरायचा आहे. आता जो गूळ आहे पाहू शकता छान मेल्ट झालेला आहे.
अजिबात यामध्ये गुळाचे खडे राहिलेले नाही, तर एवढंच आपल्याला याला मेल्ट करून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त जर तुम्ही याला शिजवलं तर आपली जी वडी आहे ती कडक होऊ शकते. त्यामुळे याला फक्त गूळ आपला पूर्ण मेल्ट होईल एवढंच वितळवून घ्यायचं, त्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. बघू शकता गूळ पूर्ण मेल्ट झाला की या पद्धतीने आपण जी तयार करून घेतलेली पावडर आहे ती यामध्ये घालायची. गॅसची फ्लेम मी सुरूच ठेवलेली, पण अगदी मंद फ्लेम आहे, कमी आहे. गॅसची फ्लेम चालूच ठेवायची आपल्याला याला मिक्स करेपर्यंत, फक्त मोठी करायची नाही, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हा जो रेशो आहे दीड वाटी तीळ अर्धी वाटी शेंगदाणे, तेवढ्यासाठी दोन वाटी एवढाच गूळ घ्यायचा आपल्याला. जर कमी घेतला तर हे जे मिश्रण आहे व्यवस्थित होणार नाही, त्याला बाइंडिंग येणार नाही. तर त्यामुळे प्रमाण असंच घ्या तुम्ही. तिळाचं प्रमाणही दोन वाट्या घेतलं तरी गूळ दोन वाट्याच घ्यायचा आपल्याला, फक्त तिळापासूनही तुम्ही बनवू शकता. तर बघू शकता आता याला मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. गॅसची फ्लेम अगदी कमी आहे. आता फक्त याला व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला. याला जर तुम्ही खूप जास्त वेळ परतून घेतलं तर हे मिश्रण कोरडं व्हायला लागेल, पुन्हा घट्ट व्हायला लागेल आणि आपली वडी व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे व्यवस्थित मिक्स केलं की गॅस बंद करायचा आहे आणि तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये याला पटकन आपल्याला गरम असतानाच काढून घ्यायचं आहे. आता याला पटकन आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता ह्याला मी छान पसरवून घेतले. एखाद्या तूप लावलेल्या वाटीने किंवा चमच्याने या पद्धतीने छान एकसारखं करून घ्यायचं. हवं तर यावरती तुम्ही थोडे ड्रायफ्रूट्सचे काप घालू शकता किंवा किसलेलं सुकं खोबरंही घालू शकता. आता हे पाच मिनटं मी असंच ठेवते. पाच मिनटं झाले की याला आपण एकदा कट मारून घेऊयात, मार्किंग करून घ्यायचे. हलक्या हाताने करायचं, कारण हे आणखी पूर्ण सेट झालेली नाही आपली वडी. या पद्धतीने याला कट मारून घेतले की आता याला आपल्याला थोडा वेळ थंड व्हायला ठेवायचं, म्हणजे आपली जी वडी आहे व्यवस्थित सेट होते. व्यवस्थित थंड झाल्यानंतर आपण जिथे मार्किंग करून घेतलेलं होतं त्यावरती या पद्धतीने कट करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे आपली वडी व्यवस्थित निघते, तुकडेही पडत नाहीत आणि त्याचा जो आकार आहे तो छान येतो. तर बघू शकता आता व्यवस्थित हे थंड झालेलं आहे. तर याच्या ज्या साईड्स आहेत त्या मी अगोदर काढून टाकते, बाजूला ठेवते काढून. तर बघू शकता खूप मस्त आपली परफेक्ट अशी मऊसूत तिळाची वडी तयार झालेली आहे, निघतेही व्यवस्थित. याचं जे टेक्स्चर आहे ते तुम्ही पाहू शकता, खूप छान आलेलं आहे आणि परफेक्ट अशी आपली मऊसूत अशी तिळाची वडी तयार झालेली, खायलाही खूप छान लागते.
त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये तीळ भाजून घ्यायचे. इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत, व्यवस्थित भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. याला सतत हलवत राहायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर बघू शकता आपले जे तीळ आहेत आता कमी फ्लेमवरती मी व्यवस्थित भाजून घेतलेत, छान भाजले गेलेले. आता याला मी काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवते. आता पुन्हा आपल्याला तीच कढई गरम करायला ठेवायची, गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये एक टेबलस्पून साधारण तूप घालायचं आपल्याला. आता यामध्ये गूळ घालायचा आहे. एक वाटी एवढाच गूळ घेतलेला आहे मी, जेवढे तीळ घेतले तेवढाच गूळ घ्यायचा. ग्रॅममध्ये दीडशे ग्रॅम एवढे तीळ आहेत आणि गूळसुद्धा दीडशे ग्रॅम एवढाच आहे. आता कमी फ्लेमवरती आपल्याला गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, नाहीतर गूळ पटकन जळतो आणि मग लाडू चांगले होत नाहीत. त्यामुळे कमी फ्लेमवरती याला व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचे. यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. आपण एक टेबलस्पून एवढं तूप घातलेलं आहे आणि पाणीसुद्धा एक टेबलस्पून एवढंच घालायचं आपल्याला. याला मिक्स करून आपल्याला कमी फ्लेमवरती व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचे. आणि यासाठी गूळ घेताना शक्यतो तो बारीक चिरून घ्यायचा किंवा किसणीने किसून घ्यायचा, म्हणजे पटकन मेल्ट होतो. आणि जर तुम्ही खूप मोठे मोठे तुकडे घेतले गुळाचे तर काही गूळ पटकन मेल्ट होतो, काही लवकर मेल्ट होत नाही आणि मग लाडू चांगले होत नाहीत. त्यामुळे शक्यतो बारीक चिरून घ्यायचा गूळ. आता आपला गूळ कमी फ्लेमवरती मेल्ट होतोय, त्याला अधूनमधून हलवत राहायचं आपल्याला. आणि तोपर्यंत आपल्याला एखाद्या प्लेटला किंवा ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. इथे मी एक मोठी प्लेट घेतली, त्याला तूप लावून घेते. व्यवस्थित लावून घ्यायचं तूप आणि ही तयारी आपल्याला अगोदरच करायची. आता तूप लावून घेतले तोपर्यंत बघू शकता आपला जो गूळ आहे कमी फ्लेमवरती छान शिजला गेलेला आहे, तर त्याला मस्त फेस आलेला आहे वरती. या स्टेजला आपल्याला याला चेक करायचं. तर त्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये दोन तीन ड्रॉप टाकायचे आणि चेक करायचं. जर त्याची गोळी तयार होत असेल तर झाला आहे असं समजायचं. याची गोळी होत नाही, आणखी आपण होऊ देऊयात. पुन्हा एखाद मिनिटभर आपल्याला होऊ द्यायचे, खूप जास्त वेळ होऊ द्यायचे नाही. पुन्हा एखाद्या मिनिटांनी आपल्याला याला चेक करायचे. खूप आपल्याला याची कडक गोळी होईल एवढंही होऊ द्यायचं नाही, नाहीतर लाडू खूप कडक होतात. तर पुन्हा मी एकदा चेक करते, एखाद मिनिट झालेला आहे. पुन्हा पाण्यामध्ये आणखी दोन तीन ड्रॉप टाकायचे आणि चेक करायचं. तर बघू शकता आता हे छान याची गोळी तयार होते, जेलीसारखं झालेलं हे पाण्यात विरघळत नाही आणि खूप जास्त कडकही गोळी झालेली नाही. तर अगदी जेलीसारखं झालं की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची. यामध्ये वेलची पूड घालायची, मिक्स करून घेते आणि भाजून घेतलेले तीळ घालायचे. तीळ घालून याला पटकन मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आता पुन्हा आपल्याला गॅसची फ्लेम सुरू करायची नाही. आणि हा पाक जर तुम्ही खूपच कमी होऊ दिला किंवा त्याची अगदी गोळी होत नसेल, पाण्यात विरघळत असेल तो, तर तेही लाडू व्यवस्थित होत नाही, त्याला बाइंडिंग येत नाही. त्यामुळे या पद्धतीने जेलीसारखंही झालं आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हे मी गॅसवरून खाली उतरवले आणि तूप लावून घेतलेली जी प्लेट आहे त्यामध्ये आपल्याला या पद्धतीने छोटे छोटे याचे गोळे करून टाकायचे.
म्हणजे थोडंसं थंड होतं आणि आपल्याला लाडू वळायला सोपं जातं. तर तुम्हाला लाडू किती लहान मोठा हवा आहे त्यानुसार तुम्ही हे मिश्रण या प्लेटमध्ये काढून घेऊ शकता. हे थोडंसं थंड झालं की हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं आणि आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे. जर खूप तुम्ही जास्त थंड होऊ दिलं तर मग लाडू वळले जाणार नाहीत, त्यामुळे हे थोडंसं गरम असतानाच या पद्धतीने लाडू वळवून घ्यायचे. मी हाताला थोडंसं पाणी लावून घेतले आणि बघू शकता मस्त आपले लाडू तयार होत आहेत. गरम असताना त्याला व्यवस्थित आकार येतो. जर एकदा हे थंड झाले तर व्यवस्थित पुन्हा आकारही येत नाही आणि वळलेही जात नाहीत. तर या पद्धतीने राहिलेले जे लाडू आहेत पटकन आपल्याला वळवून घ्यायचे. जर तुमच्या मदतीला कोणी असेल तर तुम्ही मदतीलाही घेऊ शकता, पण हे पटकन वळणं खूप गरजेचं आहे. तर बघू शकता इथे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. मस्त आपले छान गोल गरगरीत लाडू तयार झालेत, मऊसुद्धा आहेत आणि मस्त झालेले. त्यासाठी इथे मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये एक कप एवढे तीळ घेतलेत आणि हे छान आपल्याला आता भाजून घ्यायचेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, त्याला सतत हलवत राहायचं आणि या पद्धतीने त्याला छान खमंग भाजून घ्यायचे. शक्य असेल तर बिना पॉलिशचे तीळ घ्यायचे, म्हणजे चव जास्त छान लागते. आता आपले तीळ छान भाजून झालेले आहेत, काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवते. आता याच कढईमध्ये आपल्याला पाव कप एवढे शेंगदाणे घालायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे. शेंगदाणे जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर थोडंसं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. आपले शेंगदाणेही छान भाजले गेलेले आहेत, काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवते. तर याच कढईमध्ये आपल्याला पाव कप एवढं बेसन घालायचे आणि छान भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम आता एकदम कमी ठेवायची, याला सतत हलवत राहायचं आणि सुरुवातीला तूप न घालता असंच आपल्याला बेसन भाजून घ्यायचं. यामध्ये आता थोडंसं भाजलं गेलं की तूप घालायचं आणि पुन्हा याला छान भाजून घ्यायचं. बेसन भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची, याला सतत हलवत राहायचं, म्हणजे आपलं बेसन छान भाजलं जातं आणि बेसन जेवढं चांगलं भाजलं जाईल तेवढी चव चांगली लागते. त्यामुळे याला व्यवस्थितच आपल्याला भाजून घ्यायचे. आपलं बेसन आता छान भाजलं गेलेलं आहे, गॅस बंद करते आणि थंड होण्यासाठी ठेवते. आता आपले जे तीळ आणि शेंगदाणे आहेत व्यवस्थित थंड झालेले आहेत. आता मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. शेंगदाणे बारीक करून झाले की हे थंड झालेले तीळ यामध्ये घालायचे आपल्याला आणि पुन्हा दोन्ही एकत्र आपल्याला बारीक करून घ्यायचे. तीळ शेंगदाणे व्यवस्थित बारीक करण्यासाठी आपल्याला मिक्सर एकदाच खूप वेळ सुरू न ठेवता चालू बंद चालू बंद करायचा, म्हणजे या पद्धतीचं छान त्याचं कूट तयार होतं. आता हे मी एका भांड्यामध्ये काढून घेतले. आपण एक कप तीळ घेतलेले आहेत, पाव कप शेंगदाणे घेतलेत, तेवढ्यासाठी इथे मी एक कप बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलाय. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर गोडाचं प्रमाण तुम्ही जास्त वाढवू शकता. आता हे एकत्र करून घ्यायचे व्यवस्थित आणि पुन्हा एकदा याला मिक्सरला फिरवून घ्यायचे, म्हणजे जरी यामध्ये काही मोठे खडे असतील गुळाचे तर तेही बारीक होतील आणि तिळगुळ छान एकत्र होईल, एकजीव होईल. तर पुन्हा हे मी एकदा मिक्सरला फिरवून घेतले.
बघू शकता व्यवस्थित आता हे छान एकजीव झालेले, मस्त बारीक झालेले. आता यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आणि भाजून थंड होण्यासाठी ठेवलेलं जे बेसन होतं ते घालायचे. आता पुन्हा याला व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे. बेसन घातल्यामुळे पोळीला चव तर छान लागतेच, पण आपलं जे सारण आहे पोळीमध्ये छान कडेपर्यंत पसरलं जातं आणि पोळी खूप छान होते. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेतले, आपलं सारण तयार झाले. हे भरपूर दिवस टिकतं, तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवलं तर. आता आपण कणिक भिजवायला घेऊया. त्यासाठी इथे मी एक परात घेतली आणि त्यामध्ये दोन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं. यात आपल्याला दोन टेबलस्पून एवढं चणा डाळीचं पीठ घालायचं, बेसन घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे एकत्र करून घ्यायचं. दोन कप गव्हाचं पीठ असेल तर दोन चमचे बेसन घालायचं, म्हणजे पोळी खूप छान होते. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं, साधारण दोन पोहे खाण्याचे चमचे आपल्याला यामध्ये तेल घालायचे आणि व्यवस्थित त्याला हाताने चोळून घ्यायचे. तेल गरम न करता तसंच घालायचं आपल्याला आणि या पद्धतीने हाताने छान चोळून घ्यायचं, म्हणजे तेल पिठाला व्यवस्थित लागलं जातं. आता हे व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा छान आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा. पीठ आपल्याला खूप जास्त घट्टही नको आहे किंवा अगदीच पुरणपोळीसाठी बनवतो तेवढं पातळही नको आहे. चपातीसाठी जसं पीठ लागतं त्या पद्धतीचं पीठ आपल्याला लागणार आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण छान याचा गोळा बनवून घेऊयात आता. तर आपला पिठाचा छान गोळा तयार झालेला आहे. बघू शकता खूप पातळही नाही किंवा अगदीच घट्टही नाही. आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आपल्याला आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला एक पंधरा मिनटं आपल्याला हे भिजण्यासाठी ठेवायचे. यावरती मी झाकण ठेवते आणि पंधरा मिनटं भिजण्यासाठी ठेवते. पंधरा मिनटं झालेली आहेत, आपलं पीठ छान भिजलं गेलेलं आहे. पुन्हा एकदा हे छान हाताने मऊ करून घ्यायचे पीठ आपल्याला. पीठ छान मऊ झालेलं आहे आपलं. आता यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आपल्याला. तुम्हाला पोळी किती मोठ्या आकाराची हवी किंवा लहान हवी त्यानुसार पिठाचा गोळा घ्यायचा. इथे मी तांदळाचं पीठ घेतलं याला लावण्यासाठी, तुम्ही गव्हाचंही घेऊ शकता. तांदळाचं असेल तर पोळी पटकन लाटली जाते आणि खुसखुशीतपणासुद्धा येतो, त्यामुळे मी तांदळाचं पीठ लावते. या प्रकारे छान याची वाटी बनवून घ्यायची, जसे पुरणपोळीसाठी बनवतो तसं. आणि यामध्ये सारण भरायचं आहे. सारण भरपूर घालायचं म्हणजे आपली पोळी छान लागते. बघू शकता या पद्धतीने भरपूर सारण घालायचं आपल्याला आणि याला व्यवस्थित आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. कणिक जर चांगली मळलेली असेल, व्यवस्थित भिजलेली असेल तर भरपूर सारण बसते यामध्ये. व्यवस्थित या पद्धतीने याला छान बंद करून घ्यायचे. राहिलेलं जे पीठ आहे त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं, म्हणजे पीठ छान मऊ राहतं.
आणि याची आपल्याला आता पोळी लाटून घ्यायची. तर पोळी लाटण्यासाठी इथे मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे पोळी छान पटकन लाटली जाते आणि खुसखुशीतसुद्धा होते. तर याला छान आपल्याला आता लाटून घ्यायचे. पोळी लाटताना दोन्ही बाजूंनी लाटून घ्यायचं, म्हणजे पोळी छान खुसखुशीत होते आणि दोन्ही बाजूंनी तेवढीच पातळ होते. नाहीतर तुम्ही एकाच बाजूने जर पोळी लाटली तर एक बाजू पातळ होते आणि एक बाजू खूप जाड राहते, मग ती पोळी खायला चांगली लागत नाही. त्यामुळे या पद्धतीने दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित याला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जे सारण आहे ते सुद्धा छान कडेपर्यंत गेलेलं दिसते आपल्याला. आणि ही पोळी आपल्याला पातळच लाटायची, जाड ठेवायची नाही. तिळाची पोळी जेवढी पातळ कराल तुम्ही तेवढी ती टेस्टी लागते. त्यामुळे या पद्धतीने व्यवस्थित पातळ आणि दोन्ही बाजूनी छान एकसारखे आपल्याला लाटून घ्यायची. तर आपली पोळी लाटून झालेली आहे, बघू शकता मस्त सारण अगदी कडेपर्यंत गेलेले, दोन्ही बाजूनी सारखीच दिसते. आता आपण भाजून घेऊयात. तर इथे मी अगोदरच तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा व्यवस्थित गरम झालाय, आपण पोळी भाजून घेऊयात. छान आपल्याला याला खरपूस भाजून घ्यायचे. खूप मोठीही फ्लेम नको आहे आपल्याला किंवा अगदीच कमीही ठेवायची नाही गॅसची फ्लेम. सुरुवातीला तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा, गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि या पद्धतीने याला छान आपल्याला भाजून घ्यायचे. पलटून घेऊयात आणि दुसऱ्याही बाजूने व्यवस्थित भाजून घेऊयात. तर या पद्धतीने आपल्याला राहिलेल्याही सगळ्या पोळ्या तयार करून घ्यायच्या आणि भाजून घ्यायच्यात. तर खूप छान होतात या पद्धतीने. आणि या पोळ्या व्यवस्थित थंड करून तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता. एक पाच सहा दिवस व्यवस्थित राहतात, खराब होत नाहीत. तर याला मी तूप लावून घेतलं. तुम्ही आवडीनुसार तेल तूप काहीही लावू शकता. तूप लावून घेतलं तर पोळी जास्त टेस्टी होते. तर या पद्धतीने इथे मी दोन्ही बाजूनी याला व्यवस्थित तूप लावून भाजून घेते. तर तुम्ही तिळगुळाची पोळी बनवताना अशीच बनवता की तुमची पद्धत वेगळी आहे, तुम्ही यामध्ये आणखी वेगळं काय घालता हे मला कमेंट करून नक्की सांगा. कारण प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते. त्यानुसार तुमची जर पद्धत वेगळी असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर या पद्धतीने आपल्याला पोळी छान खमंग भाजून घ्यायची, खरपूस भाजून घ्यायची. पोळी भाजायला वेळ थोडासा जास्त लागतो, पण ती जेवढी चांगली भाजली जाईल चव तेवढी छान लागते. त्यामुळे याला व्यवस्थितच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली पोळी आता दोन्ही बाजूनी छान भाजली गेलेली, काढून घेऊयात आपण. आणि याच पद्धतीने राहिलेल्या सुद्धा पोळ्या बनवून घेऊयात. तर इथे मी काही पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत, बघू शकता मस्त झालेल्या आहेत.
आता आपल्याला सगळ्यात अगोदर तीळ भाजायचे आहेत आणि त्यासाठी इथे मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये एक वाटी तीळ घेतलेले. आता हे छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तीळ जेवढे खमंग भाजले जातील चव तेवढी छान लागते. त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरती याला सतत हलवत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. शक्य असेल तर बिना पॉलिशचे तीळ घ्या. तर इथे मी लो फ्लेमवरती तीळ व्यवस्थित भाजून घेतले, छान भाजले गेलेले. आता हे तीळ मी काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवते. आता पुन्हा मी तोच पॅन गरम करायला ठेवला आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची. जेवढे तीळ घेतले तेवढीच साखर घ्यायची आपल्याला. या पद्धतीने व्यवस्थित त्याला पसरवून घ्यायचं साखरेला. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आपल्याला आणि कमी फ्लेमवरती आपल्याला याला न हलवता मेल्ट करून घ्यायचं आहे. साखर थोडी मेल्ट होईपर्यंत याला अजिबात हलवायचं नाही. गॅसची फ्लेमसुद्धा मोठी करायची नाही. जर तुम्ही मोठी फ्लेम केली किंवा मीडियम ठेवली तर साखर जळू शकते. त्यामुळे सुरुवातीला एकदम कमी फ्लेम ठेवायची आपल्याला. या पद्धतीने एकदा साखर मेल्ट व्हायला लागली की याला तुम्ही अधूनमधून हलवलं तरीही चालेल. फक्त यामध्ये पाणी किंवा तूप काहीच घालायचं नाही आपल्याला. या पद्धतीने कमी फ्लेमवरती आपल्याला साखर व्यवस्थित मेल्ट करून घ्यायची. शुगर कॅरमल बनवतोय आपण. या पद्धतीने जर केली तिळपापडी खूप छान होते, एकदम परफेक्ट तिळपापडी आपली तयार होते. तर बघू शकता एकदा साखर मेल्ट व्हायला लागली की ती पटकन मेल्ट होते, खूप जास्त वेळ नाही लागत नंतर. तर बघू शकता आपली जी साखर आहे आता बऱ्यापैकी मेल्ट झालेली, पण सगळी साखर अजून पूर्ण मेल्ट झालेली नाही. आपल्याला सगळी साखर मेल्ट होईपर्यंत याला होऊ द्यायचं. फक्त गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. याचा रंग बघू शकता खूप सुंदर रंग आलेला आणि चवसुद्धा खूप छान लागते. या पद्धतीने जर शुगर कॅरमल तुम्ही करून घेतलं तर टेस्ट खूप छान येते तिळपापडीला. तर आता आपली सगळी साखर मेल्ट झालेली आहे व्यवस्थित. साखर पूर्णपणे मेल्ट झाली की गॅसची फ्लेम बंद करायची आणि जे भाजून थंड होण्यासाठी ठेवलेले तीळ होते ते तीळ आपल्याला यामध्ये घालायचे. आता मी गॅसची फ्लेम बंद केली, यामध्ये तीळ घातलेत आणि याला पटकन मिक्स करून आपण तूप लावून घेतलेल्या पोळपाटावरती आपल्याला काढून घ्यायचं. ही स्टेप खूप फास्ट करायची आपल्याला आणि असंच राहिलं आणि थोडंसं थंड झालं तर मग तिळपापडी आपल्याला व्यवस्थित लाटता येणार नाही आणि पटकन याला आपल्याला गरम असतानाच लाटून घ्यायचं. यावरती मी थोडेसे पिस्त्याचे काप घातलेत, पूर्णपणे ऑप्शनल आहे. फक्त याला गरम असताना आपल्याला फास्ट एकदम लाटून घ्यायचे. जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटायची. बघू शकता पटकन लाटली की जेवढी पातळ हवी आहे तेवढी पातळ लाटता येते आपल्याला. फक्त याला थंड होऊ द्यायचं नाही. जर थंड झाली तुम्ही तसंच कढईमध्ये खूप वेळ ठेवलं तर पुन्हा ती लाटलीच जाणार नाही.
आणि लाटून झाली की लगेच आपल्याला या पद्धतीने त्याला काढून घ्यायचे आणि पुन्हा थंड होण्यासाठी ठेवायचे. एकदा काढून घेऊन पुन्हा याला तुम्ही थंड होण्यासाठी ठेवू शकता. तर आता हे मी थंड होण्यासाठी ठेवते. व्यवस्थित थंड झालेली आपली तीळ पापडी बघू शकता, मस्त पातळ आहे, दिसायलाही खूप छान दिसते आणि खायला खूप टेस्टी लागते. फक्त जेव्हा आपण ही तीळपापडी बनवतो एकदाच खूप जास्त अमाऊंटमध्ये बनवू नका, नाहीतर पटकन लाटता येत नाही आणि मग जे राहिलेलं मिश्रण आहे ते कडक होऊ शकतं. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही दोन तीन बॅचमध्ये याला बनवून ठेवू शकता, खूप जास्त वेळ लागत नाही. पण एकदाच जर खूप जास्त बनवली तर लाटणं होत नाही आपल्याला, ते मिश्रण थंड होतं आणि मग तीळपापडी व्यवस्थित होत नाही. त्यामुळे थोड्या थोड्या प्रमाणामध्ये या पद्धतीने बनवून पहा. याचा आवाज ऐकवते, बघू शकता खूप मस्त झालेली आहे, परफेक्ट आहे. त्यासाठी इथे गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये एक वाटी तीळ घेतले. हे तीळ आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत छान खमंग भाजून घ्यायचे. आता आपले तीळ छान भाजून झालेले आहेत. आता मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे आणि हे तीळ थंड होण्यासाठी ठेवणार आहे. आपले तीळ थंड होतील तोपर्यंत आपल्याला बाकीची तयारी करून घ्यायची. आता आपल्याला ज्या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये वडी बनवायची आहे त्याला आपल्याला तूप लावून घ्यायचे आणि ही तयारी आपल्याला अगोदरच करून ठेवायची. तर या पद्धतीने व्यवस्थित तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपली वडी व्यवस्थित निघते, चिटकत नाही ताटाला. आता ही प्लेट मी बाजूला ठेवते आणि आपले जे तीळ थंड होण्यासाठी ठेवले होते ते सुद्धा थंड झालेले आहेत. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये हे थंड झालेले तीळ घेते. तीळ व्यवस्थित थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने व्यवस्थित आपल्याला तीळ बारीक करून घ्यायचे. खूप जास्त अगदी तेल निघेल एवढंही बारीक करायचं नाही, याला पावडर व्हायला हवी. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता यामध्येच आपल्याला शेंगदाणे घालायचे. तर इथे मी अगोदरच शेंगदाणे भाजून ठेवलेले होते, एक वाटी शेंगदाणे घेतले, तेही आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. तर जसे आपण तीळ बारीक केले त्याच पद्धतीने शेंगदाणेसुद्धा बारीक करून घ्यायचे, त्याची पावडर व्हायला हवी. तर ज्या बाउलमध्ये तीळ काढलेत त्यातच हे शेंगदाणेसुद्धा आपण त्याचं कूट काढून घेऊयात. ते दोन्ही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकत्र करून घ्यायचे. इथे मी तीळ आणि शेंगदाण्याचं सेम प्रमाण घेतले, एक वाटी तीळ घेतले तर एकच वाटी शेंगदाणे घेतले, तर तुम्ही आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. आता यामध्ये मी अर्धी वाटी मिल्क पावडर घालते आणि मिक्स करून घेते. मिल्क पावडर घातल्यामुळे या वडीला टेस्ट खूप छान येते आणि मिल्क पावडरचं प्रमाण तुम्हाला आवडत असेल तर आणखी तुम्ही वाढवू शकता, अर्धी वाटीच्या ऐवजी एक वाटी घेतलं तरीही चालेल. तर या पद्धतीने याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. वेलची पूड आवडत असेल तर यामध्ये वेलची पूड घालायची.
आता हे मिक्स करून घेतले, बाजूला ठेवूयात. प्लेटलाही आपण तूप लावून घेतलेले. आता आपल्याला एक कढई गॅसवरती गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये साधारण दोन टेबलस्पून एवढं आपल्याला तूप घालायचं आहे. तर तूप गरम झाले, यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर आपण एक वाटी तीळ घेतले, एक वाटी शेंगदाणे घेतले, तर तेवढ्यासाठी इथे मी दोन वाट्या बारीक चिरून घेतलेला गूळ घेतला आहे. शक्यतो चांगला मऊ गूळ घ्यायचा आणि चिक्कीचा गूळ घेतलेला नाही, मी साधाच गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला कमी फ्लेमवरती व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची नाही, नाहीतर गूळ पटकन जळतो, त्यामुळे कमी फ्लेमवरती आपल्याला याला मेल्ट करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणीही घालू शकता, त्यामुळे आपला गूळ पटकन मेल्ट होतो, किंवा या पद्धतीने मेल्ट करून घेऊ शकता. गूळ व्यवस्थित मेल्ट व्हायला हवा, यामध्ये अजिबात गुळाचे खडे राहू द्यायचे नाहीत आपल्याला आणि याचा पाकही करायचा नाही, फक्त गूळ आपल्याला मेल्ट करायचा. जर तुम्ही याला खूप जास्त वेळ होऊ दिलं किंवा याचा पाक तयार झाला तर वडी आपली खूप कडक होईल, ती चांगली लागणार नाही, त्यामुळे फक्त या पद्धतीने गूळ मेल्ट करायचा. बघू शकता आपला जो गूळ आहे छान मेल्ट झालेला आहे. आता या पद्धतीने सगळा गूळ व्यवस्थित मेल्ट झाला, त्याला हलकेसे बबल्स यायला लागले की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची. तर गॅसची फ्लेम मी बंद करते. हवं तर या स्टेजला तुम्ही यामध्ये आणखी एखादा टेबलस्पून तूप घालू शकता. गॅसची फ्लेम बंद करून आपल्याला हे जे कूट करून घेतलेलं आहे आपण तीळ आणि शेंगदाण्याचं, ते यामध्ये घालायचे. याला व्यवस्थित मिक्स करायचं, पटकन मिक्स करायचं. मिश्रण कोरडं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं दूधही घालू शकता. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पटकन आपल्याला तूप लावलेल्या प्लेटमध्ये याला काढून घ्यायचं आहे. जरी हे सुरुवातीला कोरडं वाटत असेल मिश्रण तर याची वडी छान होते, व्यवस्थित सेट होते. फक्त याला व्यवस्थित आपल्याला प्रेस करायचं आहे. या पद्धतीने एखाद्या वाटीने किंवा फुलपात्राने याला व्यवस्थित दाबून दाबून सेट व्हायला ठेवायचे. सेट व्हायला सुद्धा वेळ लागत नाही, पटकन सेट होतं. फक्त याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं. तुम्ही थोडंसं दूध घातलं तरी चालेल, पण दूध घातलं तर वडी जास्त दिवस टिकणार नाही, पण ही वडी भरपूर दिवस टिकते आणि सेटही व्यवस्थित होते. फक्त सुरुवातीला याला थोडंसं या पद्धतीने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. आवडत असेल तर वरतून तुम्ही भाजलेलं सुकं खोबरं घालू शकता किंवा काही ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर आता हे मी छान प्रेस करून घेतलेले. एक पाच मिनटं याला मी असंच ठेवणार आहे आणि पाच मिनटानंतर आपण हे कट करून घेऊयात. पटकन सेट होतं, सेट व्हायलाही वेळ लागत नाही अजिबात. बघू शकता खूप छान कट होतं हे, म्हणजे व्यवस्थित सेट झालेले. तर यामध्ये मी दूध पाणी काहीच घातलेलं नाही, फक्त आपण तूप घातलेलं आहे आणि गूळ मेल्ट करून घेतलेला आहे. तर बघू शकता इथे मी याला छान कट करून घेते. तर कट करून घेतलेलं आहे हे मी व्यवस्थित काढून दाखवते.
बघू शकता हे व्यवस्थित निघते, पण कडेचं काढून घेऊयात. तर नेहमी आपण जी वडी बनवतो त्यापेक्षा यामध्ये मिल्क पावडर असल्यामुळे वेगळी चव लागते आणि खूप खायला टेस्टी लागते. तर बघू शकता सगळ्या वड्या आपल्या व्यवस्थित निघतायत. सेट खूप छान झालेले आणि टेक्स्चरसुद्धा खूप छान आलेले, अजिबात कडकही होत नाही ही वडी आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. बघू शकता एक वडी मी तोडून दाखवते, मस्त झालेले आहेत.